मित्रांनो, ड्रायफ्रूट्समधून शरीराला अनेक पोषक तत्वे मिळतात. काजू, बदाम, मनुका आणि खजूर यामध्ये पोषक घटक भरपूर प्रमाणात असतात. अक्रोड हे असे ड्रायफ्रूट आहे जे तुमच्या शरीराला निरोगी बनवण्यासाठी खूप प्रभावी आहे. अक्रोडमध्ये अनेक आरोग्यदायी गुणधर्म असतात. अक्रोडमध्ये जीवनसत्वे, खनिजे आणि प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असतात. अक्रोड हे लोह, फॉस्फरस, तांबे, प्रथिने, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सेलेनियम यांसारख्या पोषक तत्वांचे भांडार आहे. हे ड्रायफ्रूट तुमच्या मेंदूसाठी पॉवर हाऊस म्हणून काम करते. दररोज सकाळी उपाशीपोटी जर तुम्ही भिजवलेले तीन चार अक्रोड खाल्ले तर तुम्हाला दिवसभर ऊर्जा मिळते. जर तुम्ही ते भिजवल्याशिवाय खाल्ले तर त्याची चव कडू लागू शकते. अक्रोड शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही अत्यंत फायदेशीर ठरते. अक्रोडला ब्रेन फूड असेही म्हणतात. अक्रोडचा उपयोग चॉकलेट, कुकीज, लाडू, मिल्कशेक इत्यादी पदार्थांमध्ये केला जातो. चला तर मग जाणून घेऊया अक्रोड खाण्याचे फायदे काय आहेत ते. मित्रांनो, त्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अक्रोड हाडे मजबूत करते. आज बरेच लोक ऑस्टिओपोरोसिस आणि संधिवातग्रस्त आहेत. अक्रोडमधील ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हाडांमध्ये कॅल्शियमचे प्रमाण वाढवण्यास आणि हाडांची ताकद सुधारण्यास मदत करते. यामुळे ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो. हे संधिवातमध्येही मदत करते. यामुळे सांधेदुखी कमी होते आणि स्नायू मजबूत होतात. एवढेच नाही तर पाठदुखी, जडपणा इत्यादी समस्यापासूनही आराम मिळतो. भिजवलेले अक्रोड रिकाम्या पोटी खाल्ल्याने दातही मजबूत होतात. अक्रोडात भरपूर फायबर असतात. तसेच अक्रोडमध्ये विविध आवश्यक खनिजे असतात. यामुळे चयापचय वाढतो. त्यामुळे पोटाच्या समस्यांवरही अक्रोड फायदेशीर ठरते. खनिजांनी भरलेले अक्रोड पचनशक्ती वाढवण्यास मदत करते. ओमेगा थ्री फॅटी ॲसिडमुळे यकृतातील चरबी कमी होते. ते यकृताला फॅटी होण्यापासून रोखण्यास मदत करते. यासोबतच यकृताची जळजळही कमी करते. वजन कमी करण्यास अक्रोड मदत करते. हिवाळ्यात अनेकांचे वजन वाढते. भिजवलेल्या अक्रोडाचे सेवन केल्याने शरीराचे वाढते वजनही नियंत्रित करता येते. अक्रोडमध्ये प्रथिने, फायबर आणि जीवनसत्वे भरपूर असतात, ज्यामुळे भूक कमी लागते आणि शरीराला ऊर्जा मिळते. याशिवाय त्यात कमी कॅलरी असतात. ते अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असतात, जे फ्री रॅडिकल्समुळे होणारे नुकसान टाळतात. अक्रोडमुळे त्वचा चांगली राहते. अक्रोड हे व्हिटॅमिन ईचाच उत्तम स्रोत आहे.
अक्रोडमध्ये असलेले व्हिटॅमिन ई त्वचेचे फ्री रॅडिकल्सपासून संरक्षण करते. हिवाळ्यात लोकांची त्वचा कोरडी पडते, त्यामुळे अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड तुमची त्वचा मऊ, मॉइश्चराइज आणि सुरकुत्यामुक्त ठेवते. त्वचेला निर्जलीकरण होण्यापासून प्रतिबंधित करते. ते मुरूम येण्यापासून प्रतिबंधित करते. एवढेच नाही तर सूर्यप्रकाशामुळे होणाऱ्या नुकसानापासून त्वचेचे रक्षण करते. अक्रोडमध्ये बायोटीन असते, त्यामुळे केस गळण्याची समस्या देखील कमी होते. ज्यांची स्मरणशक्ती कमकुवत आहे किंवा विसरण्याची समस्या आहे त्यांनी रोज अक्रोडचे सेवन करावे. मेंदूच्या आकाराचे अक्रोड स्मरणशक्ती तीक्ष्ण करण्यासाठी खूप प्रभावी आहेत. अक्रोड एकाग्रता वाढवते. अक्रोड तणावाची भावना कमी करते आणि नैराश्य आणि चिंता दूर ठेवते. अक्रोडमध्ये असलेले vitamin E, omega three fatty acid आणि अँटीऑक्सिडंट्स यांसारखी पोषक तत्वे तुमचा मेंदू निरोगी ठेवण्यास मदत करतात. अक्रोड खाल्ल्याने मेंदूतील रक्ताभिसरण वाढते, ज्यामुळे ऑक्सिजन आणि पोषक तत्वे मेंदूपर्यंत सहज पोहोचतात आणि मेंदूचे आरोग्य सुधारते. दररोज अक्रोड खाल्ल्याने तुमच्या झोपेचे नियमन करण्यास मदत होऊ शकते. याचे कारण असे की अक्रोडात मेलाटोनिन भरपूर प्रमाणात असते. हा हार्मोन आहे जो झोपेसाठी आणि नियमन करण्यासाठी जबाबदार असतो. डाएटमध्ये दररोज तीन ते चार अक्रोड आणि पंधरा ते वीस मनुक्यांचा समावेश केला तर अनिद्रेची समस्या दूर होते. अक्रोड रक्तदाब नियंत्रित ठेवते. अक्रोडमधील ओमेगा थ्री फॅटी ॲसिड देखील उच्च रक्तदाब कमी करते. रक्तातील बॅड कोलेस्टेरॉलची पातळी कमी करण्यास आणि चांगले कोलेस्टेरॉल म्हणजेच एच डी एल पातळी वाढवण्यास मदत करते. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड शरीरासाठी हानिकारक असलेल्या रक्ताच्या गुठळ्या तयार होण्यास प्रतिबंध करते. यासह सूज कमी करते आणि रक्तवाहिन्यांचे कार्य गतिमान करते. अक्रोड हृदयासाठी पण फायदेशीर आहे. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे हृदयाला आजारांपासून दूर ठेवतात. तसेच अक्रोडमधील अल्फा लिनोलिक ॲसिड रक्तवाहिन्यांमध्ये चरबी जमा होण्यापासून रोखण्यास मदत करते. परिणामी हृदय निरोगी राहते. अक्रोडचे सेवन केल्याने कर्करोगापासून बचाव होतो. अक्रोडमध्ये असलेले काही पोषक घटक जसे की फिनोलिक संयुगे आणि अँटीऑक्सिडंट्स कर्करोगाच्या पेशी आणि त्यांची वाढ नियंत्रित करण्यास मदत करतात. अँटीऑक्सिडंट्स शरीरातून फ्री रॅडिकल्स काढून टाकण्यासाठी मदत करतात, जे कॅन्सर वाढवण्यापासून रोखतात. यामुळे prostate cancer, colorectal cancer, breast cancer यासारख्या आजारांचा धोका कमी होऊ शकतो. अक्रोडचे दाहक विरोधी गुणधर्म.
अक्रोडला तुमच्या दैनंदिन आहाराचा भाग बनवल्याने तुम्हाला जळजळ कमी होण्यास देखील मदत होऊ शकते. सुरुवातीला जळजळ ही समस्या फारशी दिसत नसली तरी उपचार न केल्यास यामुळे अनेक समस्या उद्भवू शकतात आणि ते प्राणघातक देखील असू शकते. अक्रोडच्या तेलामध्ये असलेले पॉलिफेनॉलिक संयुगे शरीरावरील कोणत्याही प्रकारची जळजळ कमी करतात, तसेच जळजळीशी संबंधित लक्षणे आणि आजार कमी करतात. नियमितपणे अक्रोड खाण्याचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे तो मूड बूस्टर मानला जातो. जेव्हा शरीरात पुरेसे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड नसतात तेव्हा त्यामुळे मूडशी संबंधित अनेक समस्या उद्भवू शकतात. या समस्यांमध्ये चिडचिडेपणा, अतिक्रियाशीलता आणि अगदी चिडचिड यांचा समावेश होतो. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड अनियमित मूड स्विंग्सवर नियंत्रण ठेवण्यास मदत करू शकते. अक्रोड प्रौढ व्यक्तींच्या मूडवर नियंत्रण ठेवण्यास देखील मदत करते. ते विशेषतः उदासीनता आणि तणावाशी लढा देत असलेल्या लोकांसाठी फायदेशीर आहेत. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड स्वयंप्रतिकार रोगामध्ये आराम देतात. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थनुसार या आजारात रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते आणि शरीरातील निरोगी पेशी खराब होऊ लागतात. टाईप वन मधुमेह हे याचे प्रमुख उदाहरण आहे. यामध्ये स्वादुपिंडातील इन्सुलिनचे उत्पादन थांबते. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड यामध्येही मदत करतात. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की दररोज तीन ते चार अक्रोड खाल्ल्यास टाईप टू मधुमेहाची समस्या देखील कमी होऊ शकते. अक्रोड रक्तवाहिन्या विस्तृत करतात आणि मेटाबॉलिक सिंड्रोम कमी करतात. दररोज अक्रोड खाण्यामुळे पुरुषांमध्ये बराचसा तणाव कमी होतो, असे एका अभ्यासातून स्पष्ट झाले आहे. अक्रोडमध्ये vitamin E, alpha linolenic acid, polyphenols असे उपयुक्त घटक असल्याने त्याच्या नियमित सेवनाने अठ्ठावीस टक्के पुरुषांच्या तणावग्रस्त आयुष्यात सकारात्मक बदल झाल्याचे सिद्ध झाले आहे. अक्रोडची पाने चावल्याने आपल्या दातात होणाऱ्या वेदना कमी होतात. अक्रोड थायरॉईडसारख्या समस्या दूर करण्यासाठीही मदत करते. अक्रोडमध्ये omega three fatty alpha linolenic acid असते. ते शरीरात जखमा झाल्यावर रक्ताची गुठळी तयार करते. त्यामुळे जखम झाली तर फार रक्त वाहत नाही. एका दिवसात किती अक्रोड खावेत? दररोज तीन ते चार अक्रोड खाणे आवश्यक आहे. मात्र जास्त प्रमाणात अक्रोड खाल्ल्याने तुमच्यासाठी समस्या निर्माण होऊ शकतात. अक्रोडचे साईड इफेक्ट्स आणि ॲलर्जी. अक्रोड हे अनेक आजारांवर प्रभावी आहे. अक्रोडमध्ये अनेक महत्त्वाचे पोषक तत्व असतात, परंतु बहुतेक नट्सच्या बाबतीत अक्रोड हे ज्ञात ॲलर्जीन आहे. ज्या लोकांना ॲलर्जी होण्याची शक्यता आहे किंवा नट ॲलर्जी आहे त्यांनी त्यांच्या दैनंदिन आहारात या शेंगदाण्यांचा समावेश करण्यापूर्वी नक्कीच त्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.